नमस्कार, मी सुनंदा पवार. आज 20 तारीख आहे आणि आज आपण भीमथडी जत्रेचं आज आपण थोड्या वेळामध्ये उद्घाटन करत आहोत. यावेळची भीमथडी जत्रा ही कैलासवासी आप्पासाहेब पवार यांना समर्पित आहे आणि कृषी या विषयाला आपण समर्पित केलेली आहे. एप्रिलमध्ये त्यांना जाऊन 25 वर्ष होतात आहे आणि त्या माणसाने केलेलं काम हे थोडंसं पुणेकरांच्या समोर उजळणीच्या माध्यमातून यावं या हेतूने यावेळेला भीमथडीचं आपण नियोजन करताना ते आप्पासाहेबांचं काम थोडं तिथं आपण डिस्प्लेला लावलेलं आहे. यावेळची भीमथडी जत्रा ही 325 स्टॉलची आहे. त्याच्यामध्ये 26 स्टॉल हे शेतकऱ्यांचे आहेत. त्याच्यामध्ये जे नामांकन मिळालेले शेतकरी आहे, सर्टिफाई माल त्यांनी आणलेला आहे आणि काही शेतकऱ्यांनी खूप सुंदर काम केलेलं आहे याच्यामध्ये, घेवडा आणि याच्यामध्ये, तर त्याचं पण माहिती तिथं त्यांनी आपल्या पुणेकरांसाठी त्यांनी डिस्प्लेला लावलेली आहे. आतमध्ये मग संपूर्ण 18 जिल्ह्यातून आलेल्या महिला आहेत, बचत गटाच्या महिला आहेत. आणि सिलेक्टचा जो आहे, सुरुवातीला तुम्ही आल्या आल्या जे सिलेक्ट पाहिलं तुम्ही, ते सिलेक्ट हे originally handloom, hand painted, hand embroidery याच्यावरती काम करणाऱ्या NGO की ज्यांनी हजारो महिलांच्या हाताला काम दिलेलं आहे, अशा NGO सिलेक्टमध्ये आलेल्या आहेत. आणि नंतर फूड फेस्टिवल आहे, तिथे 87 स्टॉल आहेत. त्याच्यामध्ये व्हेज आणि नॉनव्हेज असं दोन विभागामध्ये आपण तिथं फूड फेस्टिवल भरवलेलं आहे. त्याच्यामध्ये पारंपरिक पदार्थ, ज्याला आपण महाराष्ट्रीय ट्रॅडिशनल जे फूड म्हणतो, रेसिपी, ते सगळे पदार्थ तुम्हाला तिथं 5 दिवस म्हणजे 25च्या संध्याकाळपर्यंत सगळ्यांना खायला मिळणार आहे. बाकी कलाकार आहेत आपले जे महाराष्ट्राचा सांस्कृतिक ठेवा आहे, अगदी कुडमुड्या ज्योतिषीपासून आपला नंदीबैल असेल, आमचे भारूड असेल, आमचं या सगळे कलाकार तिथं गोंधळी आहे, पोतराज आहे, हे सगळे कलाकार परंपरेप्रमाणे आपण त्यांना सगळ्यांना तिथं व्यासपीठ दिले. कुंभार आहे, गोल किरसुल्या करणारा, मातीकाम करणारा, सगळी लोक आपण तिथं बोलवली. का तर पुणेकरांना सगळं दिसावं. आणि आतमध्ये आल्या आल्या तुम्ही पाहिलं असेल तिथं शेळ्या, कोंबड्या आणि ठिबक सिंचन आणि सेरिकल्चर याचं सगळं आपण छोट्या छोट्या गोष्टी आपण पुणेकरांच्या माहितीसाठी ठेवले की ज्याच्यावर आप्पासाहेबांनी काम केलेलं आहे.
लास्ट इयरमध्ये आणि यावर्षी काय डिफरन्स आहे स्टॉलमध्ये?
स्टॉलमध्ये फरक एवढाच आहे की गेल्या वर्षीपेक्षा स्टॉल वाढलेले आहेत यावेळेला, पण 70% महिला नवीन आहेत. आपण दरवर्षी महिला बदलतो. ज्या महिलांना 2 वर्ष पूर्ण झाली त्या महिला आपण भीमथडीतनं बाजूला करतो की त्यांचं त्यांनी उभं राहावं, त्यांचं त्यांनी करावं, धडपड करावी आता आणि नवीन महिलांना संधी मिळावी म्हणून आपण नवीन नवीन आदिवासी भागातले खूप लोक आपण ह्या वेळेला त्यांना इन्व्हॉल्व केलेले आहे याच्यामध्ये. त्यामुळे नवीन लोकांना संधी, त्यांना मार्केट आणि त्यांना आत्मविश्वास मिळाला पाहिजे की मी जे काय बनवते ते इथं खपतंय का नाही, हा अंदाज येण्यासाठी नवीन महिलांना आपण इथं संधी देतो.
नवीन आकर्षण नेहमीपेक्षा वेगळं, म्हणजे बदलल्यामुळं जे स्टॉल्स बदलले त्याच्यापेक्षा वेगळं काय आता?
त्याच्यात वेगळंपणा काय आहे का?
ह्याच्यामध्ये काही स्टार्टअपची मुलं याच्यामध्ये आम्ही मुद्दाम जाणीवपूर्वक घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये केळीच्या पावडरपासून काही त्यांनी बनवलेले पदार्थ आहेत की जी मुलं धडपड करतात, ते नवीन काहीतरी करतात, इनोव्हेटिव्ह आयडियाज घेऊन आलेल्या काही मुलं आणि मुलींना आम्ही याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलेलं आहे. बाकी तसं भीमथडी नेहमीप्रमाणेच आहे खरी तशी, फक्त स्टॉल बदललेले आहेत. म्हणजे आदिवासी भाग जास्त आला आहे, जिल्हे बदलले, तालुके बदलले, त्यामुळे थोडासा पदार्थाचा आणि तेलंगणा, त्यावेळेला तेलंगणाला आम्ही जाऊन तिथले काही पदार्थ आम्ही सिलेक्ट करून तेलंगणाच्या महिलांना आम्ही इथे इन्व्हाइट केले. त्यामुळे त्या महिला इथं आल्या. त्यांचा फूडमध्ये पण एक स्टॉल आहे आणि आतमध्ये 4 स्टॉल आहेत त्यांचे. ते आंध्राचं जे टिपिकल त्यांची स्पायसी लोणची असतात आणि काही मसाले आहेत त्या घेऊन तेलंगणाच्या महिला यावेळेला भीमथडीमध्ये आलेल्या आहेत.
कोंबडे आणि ते मेंढी नवीन आकर्षण आहे, नवीन आकर्षण आहे.
नाही, भीमथडीमध्ये आम्ही अल्टरनेट डेला आणतोच कोंबड्या आणि ते, कारण आप्पासाहेबांनी पहिलं काम शेतीशी पूरक व्यवसायावरती केलं. त्याच्यामध्ये ठिबकच्या जोडीला कोंबड्या आणि गाई याच्यावर प्रामुख्याने साहेबांनी काम केलं. आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जो बदल झाला दुधामध्ये, कोंबड्यामध्ये, पोल्ट्री आणि याच्यामध्ये तो खूप महत्त्वाचा बदल झालेला आहे. त्यामुळे आप्पासाहेबांचं काम दाखवण्यासाठी ही वनराजा जातीची कोंबडी आहे आणि ती गावठी कोंबडीपेक्षा जास्त अंडी देते. त्यामुळे जनरली ग्रामीणला माझ्या घरात पण त्या जवळपास 40 कोंबड्या आहेत. त्यामुळं हा अंड्याचा जो काही ही कोंबडी जर तुम्ही अंड्यासाठी वापरली तर त्याच्यामध्ये फायदा महिलांना, ग्रामीण भागातल्या महिलांना जास्त होतो. कारण अजूनही ग्रामीण भागाची इकॉनॉमी दूध आणि अंडी त्याच्याभोवती फिरते सगळं, आणि शेळी याच्याभोवती ही इकॉनॉमी, ग्रामीण महिलांची इकॉनॉमी सगळी आमची याच्याभोवती फिरते. त्यामुळं ह्यावर आत्तासुद्धा आम्ही त्याच्यावर काम करतोय, कारण या संस्थेला जवळपास 55 वर्ष पूर्ण झालेली आहेत. या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय पवार साहेब आहेत, पण याचा जो फाउंडेशनचं काम आहे सगळं ते आप्पासाहेबांनी त्यावेळेला केलेलं आहे. आणि आता आम्ही दोघंजण पाहतोय सगळं आणि आमच्या सर्व ट्रस्टी, आमची सर्व टीम, आम्ही सगळी ती संस्था आता पाहतोय. आणि या संस्थेचं आता 5 देशाबरोबर आपलं टायअप झालेलं आहे. त्यामुळे आपण आता वेगळ्या पद्धतीचं काम आता बारामतीमधनं आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आपण 1,500 शेतकऱ्यांबरोबर ऊसासाठी काम करतो. त्याच्यामध्ये प्रतापराव पवारांनी याच्यामध्ये खूप मोठं त्याच्यामध्ये हे घेतलेलं आहे, लिडिंग घेतलेलं आहे. त्यामुळे AIवर आपलं काम चांगलं चालतं आणि शेतकऱ्याला घेऊन आपण आपण त्याच्यावरती काम करतो. आणि त्याच्याबरोबर आपल्या परदेशामधनं काही संस्था आपल्याला त्याला जोडून गेलेल्या आहेत. अशा पद्धतीने ॲग्रिकल्चर कॉलेज जे आहे तिथे 3+1 2+2 नेदरलँड युनिव्हर्सिटी, थायलंडची युनिव्हर्सिटी, चायनाची युनिव्हर्सिटी याच्याबरोबर आपली मुलं 2 वर्ष इथं, 2 वर्ष नेदरलँड किंवा चायना किंवा MSc करायचं असेल तर थायलंड किंवा याला बँकॉकला जातात. अशा पद्धतीने इंटरनॅशनल लेवलला ग्रामीण भागातली मुलं त्या बारामतीच्या संस्थेमुळे जायला लागली. त्यामुळं ते काम आता वेगळ्या पद्धतीने, म्हणजे आप्पासाहेबांनी त्याचा फाउंडेशन स्टोन ठेवला, पण आता पुढची पिढी खूप चांगल्या पद्धतीने इंटरनॅशनल लेवलला ही संस्था घेऊन गेलेली आहे.
आईस्क्रीमचं एक सांगितलं, मगाशी एक सांगत होतं, त्यांच्या आजींचं सांगा त्यांनी काय आणलेलं ते.
आणि ते कचऱ्याचं रिसायकल
हां,
हळद.
कचऱ्याचं कचऱ्याचं रिसायकल करणार आहात.
हळद. येस.
रिसायकल कर.
इथे काही वर्ध्यावरनं स्टॉल, वर्धा, यवतमाळ एवढ्या लांबून, मगाशी मी तुम्हाला सांगितलं तसं तेलंगणावरनं पण काही महिला आलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये एक हळद आलेली आहे, त्याचं सर्टिफिकेट त्या आजीकडं आहे आणि ती जी हळद आहे ती बॉईल न करता, जनरली काय होतं की हळकुंड सुकल्यानंतर ते उकडलं जातं आणि उकडून तो परत सुकवलं जातं ते हळकुंड आणि मग त्याची पावडर केली जाते. पण त्या आजीनी काय केलंय की ती ओली हळद त्यांनी किसली, सावलीला सुकवली आणि मग त्याची त्यांनी हळद बनवलेली आहे. त्यामुळे कुरकुमीनचं प्रमाण जे असतं, त्याच्यामध्ये ऑइल असतं त्या हळदीमध्ये, ते प्रमाण टिकून राहतं आणि ती हळद जास्त गुणकारी असते, म्हणजे मेडिसिनल प्रॉपर्टीज त्याच्यामध्ये जास्त आहेत. अशा पद्धतीने खरं तर त्या कासोट्यातल्या आजी आहेत, पण ज्या पद्धतीने त्या बोलतात आहे, माहिती सांगतात आहे, खूप छान गोष्ट आहे. कारण हळदीचं महत्त्व आता आपल्या आहारामध्ये खूप आहे. म्हणजे रोज तुम्ही चिमूटभर हळद कोमट पाण्यामध्ये सकाळी जरी घेतली तरी कॅन्सरला प्रतिबंध करण्याचं सामर्थ्य हळदीमध्ये आहे, पण ती हळद प्युअर असली पाहिजे.
मिलेटचे आईस्क्रीम एक आकर्षक आहे.
आणि एक मिलेटचं आईस्क्रीम इथं आलेलं आहे, जे पहिल्यांदा इंट्रोड्यूस करतोय आपण. म्हणजे त्यांनी पण पहिला प्रयोग केला, कारण मिलेट गेल्या वर्ष हे मिलेट इयर होतं आपल्या ह्याच्यामध्ये. त्यामुळे ही संस्था मिलेटवर आम्ही खूप काम करतोय. बारामतीला जानेवारीमध्ये थर्ड वीकमध्ये 19, 15, 16पासून एक कृषिक नावाचं प्रदर्शन आहे, तर तिथे आम्ही मिलेटवर खूप काम करतोय आता. कारण कॅन्सरचं वाढतं प्रमाण आणि त्याला प्रतिबंध करायचं असेल तर मिलेट आहारामध्ये आले पाहिजे. आणि ग्लुटॉनची ॲलर्जी आता जास्त वाढायला लागली, त्यामुळे मिलेटला आता पर्याय नाही आहे. त्यामुळे गहू खाण्याचं प्रमाण कमी व्हायला लागलं आहे. ज्वारी, बाजरी, नाचणी याचं प्रमाण थोडं आहारामध्ये वाढायला लागलं आहे, कारण कॅन्सर पण आहे. कारण मिलेट्सवर कुठली विषारी औषधं मारली जात नाही किंवा त्याला खतं लागत नाही, पावसाच्या ह्याच्यावरती येणार, कारण याच्यामध्ये कर्नाटकावरती जास्त, कर्नाटकामध्ये याच्यावर जास्त काम चाललं आहे. त्यामुळं मिलेटपासून आईस्क्रीम ही माझ्यासाठी खूप धक्कादायक गोष्ट होती, पण त्या माणसाने प्रयोग केला आहे. त्या आईस्क्रीम तिथं कोपऱ्यामध्ये अवेलेबल आहे. मला वाटतं ते सगळ्यांनी खाल्लं पाहिजे आणि त्याचं कुठंतरी ते त्याची ॲड झाली पाहिजे. त्या शेतकऱ्यांनी इतकं छान त्याचा प्रयोग केलेला आहे त्याचा अशा पद्धतीने. आणि या भीमथडीमध्ये जेवढ्या बाटल्या पाण्याच्या, प्लास्टिक, हा जो कचरा निघणार आहे तो सगळा कचरा आपण रिसायकलला देतो, सगळा कचरा रिसायकलला देतो. आणि जेवढे होर्डिंग इथं लागलेले आहेत, बोर्ड आहेत भीमथडीचे, ते पण आपण बोर्ड सगळे आपण रिसायकल करायला देतो. त्याच्यापासून दुसरं एक प्रोडक्शन तयार होतंय, तिथं हे सगळा कचरा आपण पाठवतो. फक्त ओला कचरा, सुका कचरा महानगरपालिका आम्हाला खूप चांगलं कॉपरेट करते, त्यामुळे ओला कचरा सगळा नगरपालिकेला जातो, भाज्यांचा, स्वयंपाकाचा, जेवणाचा सगळा.
स्टॉलमध्ये वेगवेगळे वस्तू आहेत.
किमतीमुळे जरा थोडंसं नियंत्रण आहे.
जे किचनमध्ये लागणारे मसाले आणि उन्हाळ काम आहे ते त्यांचं त्यांनी दर ठरवलेले आहेत. आणि त्या महिला तशा हे असतात की की आवाच्या सव्वा दर लावून त्या विकणार नाही, खपलं पण पाहिजे, आपल्याला रिकाम्या हाताने परत जायचे, पैसे घेऊन परत जायचे. मला वाटत नाही त्यांनी काय आवासवाचा निर्णय लावून केलेला आहे. कारण साधी कुरवडी जर तुम्ही पाहिली तर 5 दिवस गहू भिजत घालून त्याचा चीक काढून तो शिजवून त्याच्यापासून ती कुरवडी करताना हात आणि खांदे भरून येतात. त्यामुळे ती कुरवडीचा दर तेवढाच असतो, कारण तो चिकापासून बनवलेली असते त्यामुळे. आणि बाकी तर मग मसाले तुम्हाला चॉईस आहे की तुम्हाला कुठला मसाला हवा आहे, कुठली चव आहे, काय हवं. एवढे प्रकार आलेत मसाल्यांचे की काय बायका करते. एक तर अर्धा किलो भाजी द्या, समजा तुम्हाला मटरची भाजी करायची तर तिने रेडी तयार पॅकेट आणलेलं आहे. ती म्हणजे दुसरं काय टाकायचंच नाही, तुम्ही अर्धा किलो मटार आणि ती भाजी मसाल्याचं पॅकेट सगळं त्यात टाकून आणलेलं आहे. म्हणजे नॉनव्हेजचा वेगळा आहे आणि याचा म्हणजे तयार वाटणं, म्हणजे हा एक खूप छान इनोव्हेटिव्ह प्रॉडक्ट आज एक मुलगीच म्हणावी लागेल, यंग चांगली मुलगी करते, स्टार्टअपमध्ये आलेली आहे. आणि केळीचं पावडरचं थालपीठाचा एक आले उपवासासाठी, तर त्याच्यामध्ये फक्त मिरची, जिरं आणि मीठ घालून तुम्ही पाणी घालून मळून त्याचं थालपीठ केलं की ते तुमचं उपवासाचं थालपीठ तयार झालं. म्हणजे नवीन लग्न झालेल्या मुलींसाठी पण काही इनोव्हेटिव्ह आयडियाचे आहेत. काही गोधड्या आलेल्या आहेत हाताने बनवलेल्या, पूर्ण हाताने काम केलेलं, खूप सुंदर गोधड्या आलेल्या आहेत. त्यामुळं जिथं हाताचं काम आहे तिथे किमती जास्त, कारण मेहनत खूप आहे त्याच्यामध्ये. नाही का?
खरेदी करण्याचं सेक्शन किंवा फूड सेक्शन काय बघावं किंवा आकर्षक काय, आकर्षण काय आहे यावर्षी?
फूड फेस्टिवल तर कायमच आकर्षण.
आदिवासींचे रानभाज्यांचा स्टॉल.
एक आदिवासी लोकांचा रानभाज्यांचा स्टॉल आहे. मला वाटतं ते तेल न वापरता वेगळ्या पद्धतीने रानभाज्या करतात आणि त्या खायला घालतात. होय का?